बनवणार आहोत. काळ्या मसाल्याची भाजी करण्यासाठी जो ओला मसाला लागतो तो आज आपल्याला पहिलेच्या पहिले करून ठेवायचा आहे. म्हणजेच आपण ऐन वेळेस आपल्याला मसाला करायचं काम नाही राहणार. जेव्हा आपल्याकडे फ्रेश कोथिंबीर असते उपलब्ध तेव्हा आणि कांदे पण मस्त फ्रेश असतात तर तेव्हा आपण असा मसाला तयार करून ठेवू शकतो. ज्या वर्किंग वुमन असतील त्यांच्यासाठी तर हे खूपच कामाची गोष्ट आहे. तर चला पटापट जॉईन व्हा आणि आपल्याला ओला मसाला कसा करायचा आहे ते पूर्ण पहा. इथे पहा, इथं मी पाच कांदे घेतलेले आहेत मोठे मोठे. हे पहा, त्यांना कापून घ्यायचे. त्यांचा साल काढून घेऊया असं. कांदा पूर्ण कोणी कोणी असं अख्खाच्या अख्खं गॅसवरती भाजण्यासाठी ठेवतो, तर आपल्याला तसं ठेवायचं नाहीये, कारण की आजकाल जे कांदे मिळत आहेत ह्या थंडीच्या दिवसात जे कांदे मिळतात ते कांदे जास्त दिवस टिकत नाही, ते लवकर खराब होतात. वरून चांगले दिसतात परंतु मध्ये खूप असं एकदम मऊ मऊ किडलेलं असतं, मऊ पडलेला असतो तो कांदा. त्याच्यामुळे कांद्याला असं अख्खच्या अख्खं गॅसवर किंवा चुल्यावरती भाजायचं नाही. गॅसची फ्लेम आता आपल्याला ऑन करायची आहे. आपल्याला ओला मसाला बनवायचा आहे. जेव्हा आपल्याकडे फ्रेश कोथिंबीर, अद्रक आणि फ्रेश कांदे असतील तेव्हा आपण आधीच्या आधी जर ओला मसाला बनवून ठेवला तर आपला देखील भाजी करताना वेळ वाचतो. आणि ज्या कोणी वर्किंग वुमन असतील त्यांच्यासाठी तर हे खूपच कामाची वस्तू आहे. तर चला आपल्याला ओला मसाला कसा बनवायचा आहे तर ते पहा. हे पहा, मी येथे पाच कांदे घेतलेले आहेत, त्यांना त्यांची साल काढून घ्यायचे असं.
त्यांना कापून घ्यायचं आहे आपल्याला. अख्खाच्या अख्खा कांदा कधीच गॅसवरती किंवा आपण चुलीवरती भाजतो तसं भाजायचं नाही, कारण की थंडीच्या दिवसात जे कांदे येतात ते कांदे मध्ये किडलेले असतात आणि जास्त दिवस ते टिकत नाही, त्याच्यामुळे त्यांना असं कापूनच भाजायचं. आता बघा इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. गॅसवरती कढई दिसते, एक मिनिट कॅमेरा, हां गॅसवरती कढई ठेवलेली. आता कढई प्रीहीट झाली की त्याच्यात आपल्याला तेल टाकायचं आहे. आपण आधीच्या आधी जर असा मसाला तयार करून ठेवला तर आपला वेळ देखील वाचतो आणि शांततेमध्ये व्यवस्थित सर्व वस्तू त्याच्यात टाकल्या जातात. नाही तर घाईघाईमध्ये आपल्याला वेळ नसतो तेव्हा बाकीच्या वस्तू आपण स्किप करतो आणि जसं आलं तसं करण्याचा प्रयत्न करत असतो, त्याच्यामुळे भाजी पण टेस्ट येत नाही. आता बघा इथे मी थोडंसं तेल टाकते, जास्त तेल नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं आहे. त्याच्यात आता आपल्याला कांदा कापून टाकून द्यायचा आहे. असं कांद्याच्या जाड जाड फोडी करायच्या आहेत. असं आपण हा मसाला आठ दिवसासाठी सुद्धा फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. थोडा थोडा काढायचा भाजीसाठी, आपल्या भाजीच्या अंदाजानुसार दोन चमचे तीन चमचे यूज करायचा. आता कांदे मस्त फ्रेश आलेले होते, म्हटलं चला मस्त आपण आठवड्याभरासाठी मस्त मसाला करून घेऊ. ताजी ताजी कोथिंबीर, अद्रक, अजून काय काय वस्तू आपल्याला त्याच्यात ॲड करायच्या आहेत ते पूर्ण पहा. मसाला कसा करायचा आहे तर आपल्या आठवड्याच्या भाजीला साठी मस्त तयार असतो. आणि आपण मसाल्याची जी भाजी काळ्या रसाची करतो किंवा मग आपल्याला जी रसाची मसाल्याची भाजी बनवायची आहे त्याच्यासाठी अगदी उपयुक्त असा मसाला आहे आणि आपला वेळ देखील वाचतो, अगदी झटपट आपली भाजी तयार होते. आपण सर्व कांदे याच्यात कापून टाकून देऊ. असं कापून काय होतं, आपल्याला कांदा चांगला आहे की मध्ये कसा आहे काय आहे सर्व समजतं. हे बघा असं जाड जाड तुकडे केले तरी चालेल कांद्याचे. चॅनलवरती जर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. असं पूर्ण कांदे आपण आता याच्यात टाकून देऊ. आपल्याला जास्त वेळ नाही लाग करायचा आहे, मसाला पटापट संपवायचा आहे, कमी वेळेत व्हायला पाहिजे. कमीत कमी वेळेमध्ये आपला मसाला आपल्याला बनवायचा आहे, जास्त वेळ नाही घेणार मी. हे पहा गॅसची फ्लेम वाढवलेली आहे. आपल्याला कांद्यांना असं पलटवून द्यायचं आहे, उलटा पालट करायची आहे.
आता याच्यात आपल्याला कढीपत्ता स्वच्छ धुवून असं टाकून द्यायचा आहे. हे पहा, इथे पानं चिपकले होते त्याच्यामुळे. आणि मस्त आता या दोन लसूणच्या हे दोन लसूणच्या कांदा घेतलेल्या आहेत, त्यांना पण पटापट निवडून घ्यायचं, त्याच्यात टाकून द्यायचं आहे. कांदे जोपर्यंत भाजले जातात आपल्याला कांद्यांमध्ये सर्व ज्या ज्या वस्तू लागणार आहेत त्या त्या टाकायच्या आहेत. हे पहा, इथे लसूण आता निवडून निवडून टाकून देतोय आपण. लवकरात लवकर आपल्याला आठवडाभर टिकणारा काळा मसाला ओला बनवायचा आहे. हे पहा, गॅसची फ्लेम आपल्याला जास्त ठेवायची, कारण की लवकर मसाला तयार व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. आता लसूण आपल्याला जितका हवा तितका थोडा जास्त वापर करायचा. हिवाळ्याचा लसूणचा वापर थोडा जास्त करायचा आहे, जेणेकरून भाजीला पण टेस्ट येते आणि लसूण या दिवसाचं खाणं खूप चांगलं असतं. आता पहा, इथं लसूण टाकून दिलेला आहे. इथं पूर्ण लसूण टाकलेला आहे. आता आपण कांद्यांना असे पलटवून घेऊ. पहा किती पटक्यात कांदे ब्राऊन कलरचे होत आहेत. तर हे बघा, आपल्याला अजून थोडा कढीपत्ता टाकायचा आहे त्याच्यामध्ये.
हे पहा, आता आपल्याला पूर्ण संपूर्ण एवढा कढीपत्ता अजून टाकून द्यायचा आहे. हे बघा, कढीपत्ता खाणं खूप चांगलं असतं. एवढा अद्रकचा तुकडा धुवून घेतलेला आहे, त्याला पण आपण कापून टाकून देऊ. इथे अद्रकचा तुकडा कापून टाकलेला आहे. कांद्यांना परतवून घेऊ एकदा. जोपर्यंत सोनेरी रंग होत नाही, पूर्ण कांदा शिजत नाही, तोपर्यंत आपल्याला त्याला कढईमध्ये जास्त गॅसवरती भाजायचा आहे. अगदी पटक्यात कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला आठवड्याभरासाठीचा मसाला, ओला मसाला बनवायचा आहे. अजून पुढे बघा आपण त्याच्यात काय काय ऍड करणार आहोत. तर कांद्यांना परतवून घ्यायचंय. बघा, कांदे मस्त सोनेरी रंगाचे होऊन गेलेले आहेत. आता थोडीशी गॅसची फ्लेम कमी करायची आहे.
आता पहा, येथे मी थोडं दालचिनी टाकते, अगदी कमी घेतलेली, कारण की ना खाताना त्याचा फ्लेवर नको लागायला, कोणाकोणाला नाही आवडत, परंतु ती थोडीफार खाणं चांगलं असतं. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर कापून टाकून देऊ. आपल्याला याच्यात टोमॅटो टाकायचं नाहीये, कारण की तो ऐन वेळेस टाकायचा, त्याची प्युरी करून जेव्हा आपण भाजी करतो ना तेव्हा हा मसाला मस्त तेलात फ्राय करून घ्यायचा, त्याच्यात कोरडे मसाले टाकायचे आणि कोरडे मसाले व्यवस्थित भाजले गेले की मग नंतर त्याच्यात फ्रेश टोमॅटो प्युरी टाकायची. त्याच्यामुळे आपल्याला आधीच्या आधी टोमॅटो प्युरी टाकायची नाहीये. याच्यात आपल्याला जिरं टाकायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचंय जिरं कोथिंबीर कांद्यामध्ये. गॅसची फ्लेम वाढवायची आहे. हे बघा, कांदे व्यवस्थित भाजले गेले. कोथिंबीर पण मस्त त्याच्यात परतवून घ्यायची आपल्याला. गॅसची फ्लेम वाढवलेलीच राहू द्यायची आहे.
आता ह्या वेळेस आपल्याला टाकायचं आहे एक वाटी भरून किंवा अशी ताटली भरून आपल्याला त्याच्यात फुटाणे टाकायचे. फुटाण्याचं वरचं साल काढायचं नाहीये, जास्तच असेल तर थोडंफार काढून घ्यायचं, परंतु एकदमच प्लेन करायचे नाहीयेत आपल्याला फुटाणे. हे बघा, आता फुटाणे देखील आपण मसाल्यामध्ये परतवून घेऊ. हा मसाला आपण आठवड्याभर स्टोअर करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये. आठवड्याभर आपल्याला ओला मसाला करायचं काम नाही राहत. हे बघा, याच्यात अजून आपल्याला टाकायचं आहे, पुढे काय टाकायचं आहे दाखवते मी. आपण याच्यात आता दोन हिरव्या मिरच्या टाकू, कारण की हिरवी मिरचीची टेस्ट पण भाजीमध्ये मस्त फ्लेवर उतरतो. थोडीशी हिरवी मिरची टाकायची आणि हिरवी मिरची खाणं हेल्दी असतं, थोडीफार हिरवी मिरची जायला पाहिजे. आता मिरची पण आपण मस्त परतवून घेऊ त्याच्यामध्ये. मिरची आपण आधी पण टाकू शकले असतो, परंतु तिचा फ्लेवर नाही येत, तिला नंतर शेवटी टाकायचं. आता जशी मी टाकली तशी. ओके, आता आपला मसाला इथे व्यवस्थित झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची. हे बघा, मिरची मी आता शेवटी टाकलेली, जेव्हा गॅसची फ्लेम बंद करायची होती तेव्हा, कारण की आपल्याला फक्त हिरव्या मिरचीचा मस्त फ्लेवर पाहिजे जेव्हा आपण खातो तेव्हा. आता गॅसची फ्लेम बंद केली. आता मसाला थोडासा थंड होऊ देऊ आपण, एका ताटमध्ये काढू जेणेकरून लवकर थंड होईल. नाहीतर आपण असं पण काढू शकतो, पण थोडा थोडा घ्यावा लागेल तो आपल्याला. हे बघा, आता आपण मिक्सी जारमध्ये टाकूया, पण सांभाळून गरम गरम. मी आता तुम्हाला लाईव्हला असताना दाखवते, परंतु तुम्ही जेव्हा असा मसाला कराल ना तेव्हा तो थंड झाल्यावरच मिक्सरमधून बारीक करायचा, कारण की जर थंड होऊ दिलं ना तर खूपच वेळ लागेल. त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडासा बाकीचा मी थंड झाल्यावर दळून घेईन, पण तुम्हाला एकदा मी आता बारीक करून दाखवते. आता आपण बारीक करून घेऊ मिक्सरमध्ये.
बारीक करताना त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल, जास्त पाणी नाही टाकायचं, अगदी थोडंसं. आता आपला मसाला मस्त बारीक दळून झालेला आहे, तुम्हाला दाखवते एका ह्याच्यात काढून. हे बघा, मसाला मस्त बारीक दळून झालेला आहे. तुम्हाला चमच्याने काढून दाखवते. तर हा मसाला आपण आठवड्याभरासाठी कोणत्या पण मसाल्याची भाजी करताना किंवा चटणीची पण भाजी केली आपण तर ग्रेव्हीसाठी हा मसाला आपल्याला कामात येतो. आधीच्या आधी फ्रेश कोथिंबीर, अद्रक, कांदे असतील, लसूण आणले असतील आणि आपल्याला जेव्हा वेळ असेल ना तेव्हा असा आपण मसाला तयार करून ठेवायचा. हे बघा, आता असा मसाला आपण हा पण थंड झाल्यावरती बारीक करून घेईन आणि त्याला स्टीलच्या डब्यात भरून ठेवायचं, फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं. त्याच्यात जास्त पाणी टाकायचं नाही, जास्त पाणी जर टाकलं तर मसाला खराब होऊ शकतो. आपल्याच आठवड्याभरासाठीचा मसाला आता तयार झालेला आहे. इथं एक वेळा तुम्हाला दाखवलेला आहे मी, एक भाजीसाठी आपला मसाला तयार आहे. आता हा मी बाकीचा थंड झाल्यावरती नंतर करून घेईन. तर तुम्हाला कसा वाटला ओला मसाला तयार केलेला? तर तोपर्यंत खात राहा, पीत राहा, बाय बाय. आपला मसाला आहे ते बघा तयार झालेला आहे. असा मसाला आपण आता हा थंड झाल्यावर हा आपण बारीक करून घ्यायचा आहे. स्टीलच्या डब्यात काढून भरायचा आहे त्याला. आपण याला पण काढून घेऊया.
आता मसाला थोडासा ते पण ते कांदे पण थोडे थंड झालेले आहेत, ते पण मी आता दळून घेते. हे बघा, आता याला पण आपण मिक्सीमध्ये टाकून फिरवून घेऊया. हा मसाला आपल्याला जी पण भाजी करायची आहे त्याच्यासाठी कामात पडणार आहे. म्हणजे चटणीची भाजी असू द्या किंवा मसाल्याची शेवची भाजी असू द्या, काजू करी असू द्या, किंवा मग तुम्ही नॉनव्हेज खात असाल त्याला पण यूज करायचा. आणि इतकं छान फ्लेवर येतो ना खाण्यामध्ये, खूपच छान फ्लेवर येतो. बघा, असं थोडंसं पाणी टाकलं तरी चालतं. असं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि पूर्ण असं दळून घ्यायचं त्याला. हे ते पहा, असं एक एक करून आपल्याला संपूर्ण मसाला दळून घ्यायचा आहे. परंतु आपण मसाला आता थोडासा गरम आहे तो बारीक करतोय, तर तो पूर्ण थंड झाल्यावर स्टीलच्या डब्यात भरायचा आणि मग नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. असं गरमागरम भरून ठेवायचं नाही. खूप छान सुगंध येतोय. प्रत्येक भाजीसोबत भाजी ग्रेव्हीसाठी हा मसाला खूप छान आहे, परंतु फक्त आपण त्याच्यात टोमॅटो टाकलेला नाहीये. टोमॅटो आपण ऐनवेळेस टाकायचा आहे. हे बघा, असं संपूर्ण मसाला आता आपल्याला काढून घ्यायचा आहे.
थोडंसंच राहिलं आता. The last भांडं आहे. आपल्याकडे मोठं भांडं राहिलं असतं ना, पटक्यात होऊन गेलं असतं, परंतु माझ्याकडे छोटं भांड्याचाच यूज करते मी, त्याच्यामुळे त्याला दोन ते तीन ते चार वेळा करावं लागलेलं आहे. नको, झालं आता, झालं. याच्यात थोडंसं पाणी टाकूया, बारीक करून घेऊया. बेटा थोडंसं पाणी देते. काय झालं बेटा?
एक्झामचा टाइम
हो का? कधीपासून आहे?
दोन तास.
दोन जानेवारी.
हम्म.
हे पहा, येथे पूर्ण मसाला आता आपला ओला मसाला तयार झालेला आहे. आता एका भांड्यात काढून घेऊ आणि थंड झाल्यावरती एका स्टीलच्या डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून दे. जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा आपण आपल्या अंदाजानुसार कमी जास्त प्रमाणात दोन चमचे तीन चमचे जसं आपल्याला भाजी कमी जास्त करायची आहे त्या अंदाजानुसार आपण मसाल्याला आपण ग्रेव्हीनुसार कमी जास्त प्रमाणात घेऊ शकतो. अशा प्रकारे आपला ओला मसाला आता हा आठवड्याभरासाठीचा तयार झालेला आहे. तर आता हा मसाला थंड झाल्यावरच तुम्ही स्टीलच्या डब्यात भरून ठेवायचा, प्लास्टिकच्या डब्यात भरायचा नाही, स्टीलच्या डब्यातच भरायचा आणि फ्रीजमध्ये ठेवायचा. जर फ्रीजमध्ये ठेवाल तरच टिकेल, नाहीतर टिकणार नाही. अशा पद्धतीने आपण साध्या सोध्या सा, साध्या सोप्या पद्धतीने ओला मसाला बनवलेला आहे. आणि एकदा तरी तुम्ही असं करून पहा, तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुमचा पुढचा वेळ खूप वाचेल, पटकन भाजी होते आणि टेस्टी सुद्धा होते. अशा प्रकारे आपला ओला मसाला तयार झालेला आहे. तर जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून घ्या आणि तुमच्या कामासाठी खूप उपयुक्त आहे. आपला ओला मसाला तयार आहे. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करून घ्या. हा मसाला तुम्ही नक्की बनवा, पुढचा वेळ तुमचा वाचेल आणि भाजीसुद्धा टेस्टी येणार. खा प्या स्वस्थ रहा. Bye bye.
हा पहा असा झालेला आहे मसाला. करून पहा आणि भाजी कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवायची. तुमचा वेळ पण वाचणार आहे, तुमची भाजी पण टेस्टी येणार आहे. तर जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा फ्रेश कोथिंबीर, अद्रक, ज्या ज्या वस्तू तुमच्याकडे फ्रेश असतील त्या टाकून मस्त आपण ओला मसाला बनवायचा. काळ्या भाजीसाठी, व्हेज भाजीसाठी, नॉनव्हेज भाजीसाठी तुम्हाला अतिशय कामात पडणारा मसाला आहे. तोपर्यंत खात राहा, पित राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. Bye bye. कटच नाही होत रे ती.